थोडं पुढे ए.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त श्री टाटा बोर्ड एज्युकेशन सोसायटी नांदेड संचलित शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं जय भीम पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या पदयात्रेला लागली सुरुवात होत आहे. मी महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय करुणा देशमुख मॅडम व तसेच या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पदयात्रेला सुरुवात करावी व तसेच या पदयात्रेसाठी उपस्थित असलेले सर्वच अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित व माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब, या आंबेडकर नगर येथील भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सरोदे, व्यंकटी राऊत, व्यंकटराव साखरे व शंकरराव चव्हाण महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मंडळी, प्राध्यापक विलास चव्हाण सर, साईनाथ चतोर सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी आदरणीय रघुनाथ शेटे सर व या अर्धापूर शहरातील आदरणीय पत्रकार बांधव या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. सर्वांना विनंती करतो की आपण या पदयात्रेला या ठिकाणाहून शुभारंभ करावा.
नारे बेटा, जय भीम, जय भारत का संविधान हमारा अभिमान. जय भीम, जय भीम.
आता आलेल्या विद्यार्थ्याला आता आलेल्या विद्यार्थ्याला
याला माहित नाही मला.
काजी सर आगे चलो आप.
अनिल लाईन
मला सांगा.
जय भीम, जय भीम.
भारत का संविधान हमारा अभिमान. अरे भारत का संविधान हमारा अभिमान. भारत का संविधान, भारत का संविधान.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
सत्राचा कार्यक्रम मधामध्ये तथागत भगवान बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं फोटो येईल. त्यानंतर पंचशील दिल्या जाईल व प्रमुखता आपल्याला सर्व मार्गदर्शन आहेत. कार्यक्रम असल्यामुळे.